पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईन दुरुस्तीचे काम आविष्कार चौकात करत असताना हे काम करताना महानगरपालिका कर्मचाऱ्यांकडून निष्काळजीपणामुळे महावितरणची उच्च दाबाची वाहिनीची अंडरग्राऊंड केबल तुटली होती. ही बाब हे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी महावितरणला सांगितली नाही. त्यामुळे परिसरातील दोन डीपीवरील हजारावर नागरिकांचा विद्युत पुरवठा खंडित झाला होता. हा फॉल्ट शोधताना महावितरणची अक्षरशः दमछाक झाली आहे.
चिस्तिया चौक ते आविष्कार कॉलनीतील व्यापारी आणि नागरिकांना महापालिकेच्या आणि महावितरणच्या कारभारामुळे काल रात्री अंधाराचा सामना करावा लागला. अंडरग्राऊंड वायरिंगमध्ये झालेला बिघाड दुरुस्त करण्यासाठी महावितरणला तब्बल रात्र काढावी लागली. चिस्तिया चौक ते आविष्कार भागाला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटली होती. आविष्कार चौकात पाईपलाईन दुरुस्तीचं काम महापालिकेकडून हाती घेण्यात आलं होतं. मात्र हे काम करताना निष्काळजीपणामुळे महावितरणची उच्च दाब वाहिनीची अंडरग्राऊंड केबल तुटली. ही बाब काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी महावितरणला सांगितलीच नाही. त्यामुळे परिसरातील दोन डीपीवरील हजारावर नागरिकांचा विद्युत पुरवठा खंडित झाला. हा फॉल्ट शोधताना महावितरणची अक्षरशः दमछाक झाली. महावितरण आणि महानगरपालिकेच्या आळशी कामकाजामुळे येथील व्यापाऱ्यांना अंधारातच व्यवसाय करावा लागला.